मकर संक्रांतीचा सण जवळ येत आहे आणि मकर संक्रांतीला उखाणे काय घ्यायचे हा प्रश्न पडतो. तर मी खास तुमच्यासाठी घेऊन येत आहे सुंदर छोटी छोटी उखाणे, जे उखाणे एकदा ऐकताच लक्षात राहील. तर वेळ वाया न घालता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रावांचे नाव घेते संक्रांतीला खास. तुळशीसमोर काढते सुंदर रांगोळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. आई वडिलांनी केले संस्कार, शिक्षणाने केले सक्षम, राव सोबत असताना संसाराचा पाया होईल भक्कम. सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडवले, रावांचे नाव घ्यायला सगळ्यांनीच अडवले. नाशिकची द्राक्षे, गोव्याचे काजू, रावांचे नाव घ्यायला मी कशाला लाजू. तसा मला काही शौक नाही पाहायचा क्रिकेट, पण रावांना बघताच पडली माझी विकेट. मोत्याची माळ सोन्याचा साज, रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रावांचे नाव घेते संक्रांतीला खास. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. चांदीच्या ताटात रेशमी खण, रावांचे नाव घेते संक्रांतीचा आहे सण. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. काकवीपासून बनवतात गूळ, रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, रावांचे नाव घेण्याचे सौभाग्य लाभले मला. आईसारखी माया जगात नसते कुणाला, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाला. पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्याची दाटी, रावांचे नाव घेते खास संक्रांतीसाठी. रुक्मिणीने पण केला श्रीकृष्णाला वरीन, रावांच्या जीवावर संक्रांत आनंदाने करीन.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, रावांचे नाव घेते पत्नी या नात्याने. ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी, तुकारामांची गाथा, रावांच्या चरणी ठेवते मी माथा. आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, रावांच्या सुखी संसारात सामावलाय माझा आनंद सारा. श्रीकृष्णाने लिहिली भगवद्गीता, राव माझे राम तर मी त्यांची सीता. देवाची कृपा नारळात पाणी, राव माझे राजा आणि मी त्यांची राणी. संक्रांतीच्या आधी असते भोगी, रावांच्या सेवेला सदा असते उभी. तिळासारखा असावा स्नेह, गुळासारखी असावी गोडी, ईश्वर सुखी ठेवो माझी आणि रावांची जोडी. निळ्या निळ्या आकाशात ढगांची दाटी, रावांचे नाव घेते खास तुमच्या हट्टासाठी. यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवितो बासरी, रावांच्या जीवावर सुखी आहे मी सासरी. दिवसाची सुरुवात करते जोडून सूर्यनारायणाला हात, रावांचे नाव घेते आज आहे संक्रांत. संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण, रावांमुळे मला आहे सौभाग्याचा मान. गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. हळदी कुंकूसाठी जमल्या साऱ्या बायका, रावांचे नाव घेते सर्वांनी ऐका. देवापुढे ठेवल्या फुलांच्या राशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. कपाळाचं कुंकू जसा चांदण्याचा ठसा, रावांचे नाव घेते साऱ्या जणी बसा. आजच्या कार्यक्रमात जमल्या बायका साऱ्या हौशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. श्रीकृष्ण रास खेळे गोपिकेच्या मेळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकाचे कारण. हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान, रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलताची इच्छा, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांस मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाला.
मकर संक्रांती म्हणून ठेवला आहे मी उपवास. रावांचे नाव घेते, आयुष्यभर असू दे त्यांचा सहवास. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावते तोरण. रावांचे नाव घेते, हळदी कुंकवाचे कारण. संक्रांतीच्या दिवशी तिळाचे काढते सत्व. रावांचे नाव घेते, आज हळदी कुंकवाचे महत्त्व. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात आकाशात. रावांच्या सहवासाने सुख आले जीवनात. लग्नानंतर मकर संक्रांत हा पहिला सण करते मी साजरा. रावांचा स्वभाव आहे फारच लाजरा. गुळाने येते तिळाला गोडी. रावांचे नाव घेते, आवडली का आमची जोडी? नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होईल इच्छा. रावांचे नाव घेते, तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मंदिरात वाहते फूल आणि पान. रावांचे नाव घेते, ठेवून सर्वांचा मान. छन छन बांगड्या, छुम छुम पैंजण. रावांचे नाव घेते, ऐका सारे जण. गोकुळासारखं सासर, सारे कसे हौशी. रावांचे नाव घेते तीळ संक्रांतीच्या दिवशी. माहेर तसं सासर, नातेसंबंधही जुने. राव आहेत सोबत, मग मला कशाचे उणे? कपाळाचं कुंकू जसा चांदण्यांचा ठसा. रावांचे नाव घेते, सारे जण बसा. रातराणीचा सुगंध, त्यात मंद वारा. रावांच्या नावाचा भरला हिरवा चुडा. खडी साखरेची गोडी अन फुलांचा सुगंध. रावांच्या संसारात स्वर्गाचा आनंद. पंचपक्वान्नाच्या ताटात वाढले लाडू पेढे. रावांचे नाव घेताना कशाला आढे वेढे? मंदिराचे वैभव, परमेश्वराची मूर्ती. रावांचे नाव घेऊन करते इच्छापूर्ती. सनई आणि चौघडा वाजे सप्तसुरात. रावांचे नाव घेते यांच्या घरात. कपाळावर कुंकू, हिरवा चुडा हाती. राव माझे पती, सांगा माझे सौभाग्य किती? मोह नाही, माया नाही, नाही मत्सर हेवा. रावांचं नाव घेते, नीट लक्ष ठेवा. संसाररूपी वेलीचा गगनात गेला झुला. रावांचे नाव घेते, आशीर्वाद द्यावा मला.